जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आपल्या टिफिन सिरीजचा आहे डे 3 आणि आज गुरुवार असल्यामुळे यांचा उपवास असतो गुरुवारी. तर उपवासाला टिफिनला काय द्यावं, तर आपण नेहमी एक टिफिन भरून देतो उपवासाचा, पण मी रोज कशी त्यांना 4 टिफिन भरून देते. आज उपवास असला तरी पण ते 4 टिफिन मी भरून देणार आहे. तर त्या 4 टिफिनमध्ये काय भरणार आहे हे बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आता. तर म्हणजे उपवास आहे म्हटल्यावर साबुदाण्याची खिचडी ही आलीच. आपण किती जरी पदार्थ बनवले तरी पण खिचडीसारखं म्हणजे खिचडी येणारच. तर सगळ्यात आधी मी इथे आता साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी ना छान असं तेल तापवून त्याच्यात जिरं टाकलंय. हे बघा, जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये मिरची टाकायची आपल्याला. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची ॲड करू शकता. हे देखील जरा तळून घ्यायचं आपल्याला. आणि हे सगळं तळलं ना मिरची वगैरे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा ॲड करायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि बटाटा तळताना ना थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, जेणेकरून चव खूप छान येते आपल्या खिचडीला. हे बघा, अगदी थोडंसं. तर हे बघा, आपला बटाटा छान तळला आहे. तर आता इथे मी साबुदाणे, त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि मीठ असं ॲड करून ह्याच्यामध्ये ते आता टाकते. आणि खिचडीत ना बटाटा टाकायचा, जेणेकरून आपल्याला खिचडी अशी सॉफ्ट राहते, कडक वगैरे होत नाही अजिबात. तर असं व्यवस्थित मिक्स करून आता आपण झाकण ठेवून हिला ना छान शिजवून घेऊया. तर हे बघा मंडळी, छान अशी आपली मस्त चमचमीत खिचडी रेडी आहे. तर गॅस बंद करूया आणि आता आपण टिफिन भरायला घेऊया. तर आज खिचडी ना ह्या 3 डब्यापैकी एका डब्यात नाही तर मोठ्या डब्यात भरणार आहे, कारण ऑफिसमध्ये सगळेच असतात ना, त्यामुळे बारक्या डब्यात एवढं पुरणार नाही खिचडी सगळ्यांना. आणि नेमकं व्हिडिओ काढत होती लास्ट शॉट आणि आमची लाईट गेली, त्यामुळे गॅलरीत बसून व्हिडिओ काढते मी. तर हे बघा, छान असं खिचडी देते ह्या डब्यामध्ये त्यांना. असं साबुदाणा वडे वगैरे द्यायला काय नाही, पण ते गरम गरमच छान लागतात. थंड झाले की खूप ऑइल सुटतं ना, त्यामुळे मग मी अवॉइड करते ते देणं. थोडीशी ह्याच्यामध्ये सांडली. तर आता ह्या डब्यामध्ये ना थोडेसे खजूर देणार आहे मी त्यांना, उपवासाला चालतात ना त्यामुळे. आणि एका डब्यामध्ये राजगिऱ्याचे लाडू, हे बघा, म्हणजे उपवास असला तरी टिफिन <laughs> भरलेला दिसला पाहिजे ना. आणि एका डब्यात ना थोडेसे शेंगदाणे देते, त्यांना खूप जास्त आवडतात शेंगदाणे. तर मस्त आपला उपवासाचा टिफिन देखील रेडी आहे. बघू शकता मस्त 4 डब्बे भरले.
तर मंडळी मस्त असा आपला उपवासाचा टिफिन देखील रेडी आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि उपवासाला देखील तुम्ही इतके सगळे पदार्थ देऊ शकता नवऱ्याला डब्याला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.